नुकतंच एका रिसर्चबद्दल वाचलं. त्यात असं लिहिलं होतं की माणूस दिवसभरात सत्तर हजार विचार करतो आणि त्यातले ऐंशी टक्के विचार हे स्वतःच्या आयुष्याबद्दल नकारार्थी असतात. म्हणजे आपलं आयुष्य कसं खराब आहे, आपल्याला कसं प्रत्येक गोष्टीत उशिरा यश मिळतंय, आपला लाईफ पार्टनर कसा आपल्या मनासारखा नाही, आपली मुलं आपल्या मनासारखं वागत नाहीत, एकूणच आयुष्याबद्दल सगळे नकारार्थी विचार असतात. त्याचवेळी इतरांच्या आयुष्याबद्दल तो खूप चांगले विचार करतो. म्हणजे समोरची व्यक्ती कशी सुखात आहे, त्याचं सगळं मनासारखं चाललंय, त्याला भरपूर पैसा मिळतोय, यश मिळतोय वगैरे वगैरे. त्याचवेळी माझ्या मनात विचार आला रूल ऑफ मॅनिफेस्टेशनचा. म्हणजे आपण सगळेजण जाणतो की ज्या गोष्टीचा विचार आपण सतत करतो तीच गोष्ट घडत जाते. मग या रिसर्चनंतर जर असं दिसून येत असेल की माणूस ऐंशी टक्के विचार स्वतःच्या आयुष्याबद्दल नकारार्थी करत असेल तर आयुष्यात सगळं नकारार्थीच घडत जाणार नाही का? त्यापेक्षा आपण आपल्या आयुष्याबद्दल जास्तीत जास्त समाधानकारक विचार करत राहणं हे किती बेस्ट आहे. इतरांबद्दल वाईट विचार नका करू, फक्त स्वतःबद्दल चांगले विचार करा. स्वतःबद्दल समाधानकारक, समाधानी आयुष्याचे विचार करा. आणि काय माहीत, कदाचित त्या मॅनिफेस्टेशनच्या रूलप्रमाणे आपलं आयुष्यसुद्धा आहे त्यापेक्षा आणखी सुखी, समाधानी आणि आनंदी बनून जाईल. ट्राय करून बघायला काय हरकत आहे.